नमस्कार, मी शब्बीर हुसेन शेख, मनमाड शहरातील नागरिक, समाजसेवक आणि यूट्यूब पोर्टल चॅनल पत्रकार. आज लाईव्ह येण्याचे कारण असे आहे की मागे 2 दिवस अगोदर मी नांदगाव तहसील कार्यालयामध्ये एक तक्रार अर्ज संबंधित गेलो होतो आणि एक नवीन तक्रार अर्ज मला करायचा होता. त्या दिवशी मी नांदगाव शहरामध्ये गेलो होतो आणि मी माझी एक नांदगाव शहरामध्ये 2-4 मी बाईटसुद्धा तयार केल्या होत्या आणि काही सांगितलं होतं. मग नांदगाव तालुक्यातील जनतेला मी एक मॅसेज दिला होता, आव्हानसुद्धा केलं होतं. मात्र त्याच दिवशी मी मनमाड शहरामधून गेल्यानंतर मी नांदगाव तालुक्यात असताना, नांदगाव शहरामध्ये असताना मला एक सूचना मिळाली की शब्बीर शेख, तुम्हाला काही माहिती आहे का मनमाड शहरामध्ये काय घडलं? तर मी विचारलं काय झालं? म्हणे तुम्ही या आणि आम्ही तुम्हाला सांगतो. मग त्यानंतर मी त्या समोरच्या व्यक्तीकडे गेलो. कोणीतरी एक असं समजा मनमाड शहरामधील सन्मानित व्यक्ती होती आणि त्यांनी माझ्याकडं अतिशय कळकळीने एक विनंती अशी विनंतीपूर्वक सांगितलं की बघा आपल्या मनमाड शहरामध्ये असं असं झालं. तर मी तुम्हाला सांगतो मनमाड शहरामध्ये काय झालं. जिल्हा परिषदेच्या शाळेचे मनमाड शहराचे शिक्षण अधिकारी मनीष गुजराती साहेब आज जेव्हापासून ते मनमाड शहरामध्ये शिक्षण अधिकारी झाले तेव्हापासून त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये खरोखर एक उत्कृष्ट कामगिरी केली आणि खूप लोकांना चांगलं मार्गदर्शनसुद्धा केलेलं आहे या शहरामध्ये आणि खूप सहकार्यसुद्धा केलं आहे. म्हणून या मनमाड शहरामध्ये मनीष गुजराती सरांचं खूप चांगलं नाव आहे. मागे मी माझ्या लोकन्यायालय न्यूजचा वर्धापन दिन साजरी केला होता. या शहरामध्ये माझ्या पत्राचा वर्धापन दिनसुद्धा आहे ना, म्हणजे तो धुडकून लावला जाण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून मी शाळेचे मुलं आणि शाळेचे मास्तर बोलून ते साजरी करतो आणि त्या शाळेच्या मुलांना काही वह्या पुस्तक वाटतो. तर त्यावेळेस माझं सगळंच फेल केलं होतं. तर मी मनीष गुजराती सरांना जाऊन विनंती केली होती की सर माझा असा असा कार्यक्रम आहे आणि मला आहे ना इथले लोक ते साजरे करून, मी क्लिअर सांगतो, म्हणजे माझं प्रत्येक कार्यक्रम किंवा माझं प्रत्येक कार्य नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास अण्णा कांदे आणि त्यांचे जे सहकारी आहेत नगरसेवक, काही नगर अध्यक्ष, त्यांच्या सामाजिक संघटनेला त्या भिडलेल्या, ते माझा कार्यक्रम आहे ना धुडकून लावतात. म्हणजे असं सुद्धा करतात की शब्बीर शेखचा कार्यक्रम हा पार पडलाच पाहिजे नाही. आणि खरोखर यावेळेस तसं झालंच होतं, पण मनीष गुजराती सरांच्या सहकार्यामुळं ते वाचलं होतं. त्यांना काहीच माहीत नव्हतं या गोष्टीचं. फक्त मी त्यांना सांगितलं सर असं असं, त्यांनी मला सूचना दिली वेळेवर की बघा तुम्ही आंबेडकर नगरमध्ये एक शाळा आहे आपल्या विभागातली आणि त्या शाळेत आहे ना खूप गोरगरिबांची मुलं आहे. जर तुम्ही मुलांच्या भविष्यासाठी वह्या वाटप करणारे, कंपास बिंपास पेन वगैरे तुम्ही वाटप करणार आहे, तर तुम्ही त्या शाळेची मुलं फक्त शाळा सुटल्यानंतर घेऊन जा, त्या मुलांचं शिक्षण बुडलं नाही पाहिजे, असं सुद्धा मला सांगितलं होतं. आणि माझा कार्यक्रम मी त्यावेळेस 2 तास लेट केला होता.
आणि मनीष गुजराती सरांच्याच सहकार्यामुळे तो माझा दुसरा वर्धापन दिन आहे ना, म्हणजे साजरे करण्यासाठी मी करू शकलो होतो. नाहीतर त्या दिवशी माझा कार्यक्रमच फेल झाला होता. मी मोठा हॉल वगैरे केला होता आणि 2 तास झाले होते तरी माझ्या कार्यक्रमामध्ये एक व्यक्ती नव्हता, असं सुद्धा झालं होतं. या मनमाड शहरामध्ये खूप विचित्र विचित्र घटना घडतात. तर आता मला असं माहीत पडलं की जे मनीष गुजराती सर आहेत ते शिक्षण अधिकारीच्या पदावरून त्यांना काढून एक वर्ग शिक्षक जे म्हणजे उपगटातले आहे आणि मनीष गुजराती सरांना जर त्या जागेवरून काढलं गेलं तर त्या जागेसाठी परिपक्व जे म्हणजे जे <clears throat> capable जे शिक्षण अधिकारी होऊ शकतात अशा 30 व्यक्तीची नावं आहेत आणि त्या 30 व्यक्तीला डावलून एका शाळेतील वर्ग शिक्षक म्हणजे जे मनीष गुजराती सरांच्या आदेशाखाली काम करत होते या मनमाड शहरामध्ये, त्यांना शिक्षण अधिकारी बनवण्यात आलं आणि मनीष गुजराती सरांच्या डोक्यावर बसवलं. म्हणजे असं काम ह्या मनमाड नगर परिषदच्या मुख्याधिकारी साहेबांनी केलं आणि असा एक असा प्रकार घडवला की जे मुलं शाळेला शिक्षण देत आहे आणि त्या सरांना शिक्षण अधिकाऱ्याचं ज्ञान नाही आणि ज्या मुलांना ज्या वर्ग शिक्षकांनी शिक्षण दिलं पाहिजे त्या शिक्षकाला वर्गातून काढून शिक्षण अधिकारी कार्यालयात त्यांच्या डोक्यावर बसून दिलं. हे कार्य नांदगाव तालुक्याच्या आमदार साहेबांच्या इशाऱ्यावर मनमाड नगर परिषदचे मुख्य अधिकारी साहेब जे हुकुमशाही म्हणजे जे मनमानी करण्यामध्ये त्यांचा इतिहास आहे महाराष्ट्र राज्यामध्ये म्हटलं तरी माझी चूक होते. मी आता सांगतो का भारत देशातील जर कुठला मनमानी करणारा मुख्य अधिकारी असेल तर ते मनमाड शहरातील शेषराव चौधरी साहेब आहे. त्यांनी मनीष गुजराती सरांना बाजूला सरकून एका वर्ग शिक्षकाला शिक्षण मंडळाचा अधिकारी बनून या मनमाड शहराच्या शिक्षण मंडळ कार्यालयामध्ये बसून दिलं. असं कार्य या मनमाड शहराच्या मुख्य अधिकाऱ्यांनी केलं. बघा, मी नेहमीच सांगतो, सगळ्यांना वाटतं की शब्बीर शेख हा उघड तोंडी काही उठसूट आरोप करतो. जर माझे आरोप खोटे असते, मी जर खोटं बोलत असतो तर आत्तापर्यंत तुम्ही विचार करा माझ्यावर किती केसेस झाल्या असत्या, माझ्यावर न्यायालयामध्ये किती मानहानी दाखल झाले, मानहानीचे दावे दाखल झाले असते. पण हे का आणि मी सुद्धा ती वाट बघतो की यांनी माझ्यावर केलं पाहिजे. म्हणजे मी का करतो, का बोलतो, मी ते तिथं सिद्ध करून दाखवून तिथं सगळं काही दाखवू शकतो का आमच्या मनमाड शहरात नाही तर आमच्या नांदगाव तालुक्यामध्ये काय होतं बघा. आज खरंच सांगतो, नगर परिषद मुख्य अधिकारी मनमाड शहराच्या विकासाच्या कामात तर उलाढाल करतच होते, मात्र आता त्यांनी शिक्षण क्षेत्रसुद्धा सोडलं नाही आणि एक उपशिक्षकाला शिक्षण मंडळाचा अधिकारी बसून जे मंडळ अधिकारी त्यांच्या डोक्यावर बसवलं. आता हे कुठपर्यंत न्याय आहे हे गुजराती सरांसोबत? आता तुम्हीच बघा, मनमाड शहराच्या नागरिकांना मी सांगतो, मला तर हेच खूप बोलून बोलून मला कधी कधी असं वाटतं की आपण बोलतो का, मला कंटाळा यायला लागला असं वाटतं, कारण की जर या मनमाड शहरात नाही तर नांदगाव तालुक्यात एकच माणूस जिवंत नाही शब्बीर शेख. खूप लोक राहतात. आज या मनमाड शहराची लोकसंख्या जवळपास 1.5 ते 1.75 लाख ची संख्या आहे आणि मनमाड शहरामध्ये खूप संघर्ष योद्धा आहेत. तर मी सांगतो की संघर्ष योद्ध्यांनी सुद्धा आणि पत्रकार बांधवांनी सुद्धा अशा घटनेचा तीव्र निषेध करून आपण जो योग्य व्यक्ती आहे त्या योग्य व्यक्तीसाठी विनंती केली पाहिजे किंवा सांगता केली पाहिजे. अशी चुकीचे आज बघा मुलांच्या शिक्षणावर कसा परिणाम होणार आहे की एक वर्ग शिक्षक कमी झाला आणि शिक्षण मंडळाच्या डोक्याला कसा व्याप वाढणार आहे, त्यांना मानसिक ताण कसा होणार आहे की जो आमच्या आदेशाखाली वर्ग शिक्षक काम करत होता आता तो आमच्या डोक्यावर बसून आम्हाला हुकूम करणार. बघा आता तुम्ही, लोकन्याय लढा न्यूज शब्बीर शेख.